बासष्ट वर्षाच्या माणसाला लावली डुकराची किडनी. बासष्ट वर्षाच्या माणसाला लावली डुकराची किडनी. ही बातमी खरी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. Kidney stone, kidney infection, polycystic kidney disease, kidney failure या गंभीर समस्या आहेत. किडनीचे आजार असलेले लोक स्वतःला कसे निरोगी ठेवतात आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या किडनी डिटॉक्स करू शकतात, तर चला जाणून घेऊया. रिचर्ड रिक स्लेमन आता हयात नाहीत. अमेरिकेतील मॅसॅच्युसेट्समध्ये राहणारे बासष्ट वर्षीय रिचर्ड यांची ओळख अशी होती की शरीरामध्ये डुकराची किडनी ट्रान्सप्लांट करण्यात आलेली ती पहिली व्यक्ती होती. पूर्वी हे काम फक्त ब्रेन डेड व्यक्तीच्या शरीरात होत आहे होत असते होत असे. ट्रान्सप्ला ट्रान्सप्लांटनंतर डॉक्टरांनी दावा केला होता की ही किडनी रिचर्डच्या शरीरात किमान दोन वर्षे व्यवस्थित काम करत होते. पण दुर्द दुर्दैवाने रिचर्ड आता या जगात नाहीत. तथापि रिचर्डच्या मृत्यूचे कारण डुकराची किडनी नव्हती हे नंतर स्पष्ट झाले. बासष्ट वर्षाच्या माणसावर आली डुकराची किडनी लावायची वेळ. हे पाच पदार्थ खाणाऱ्यांना कधीच होत नाही मूतखडे व कधीही किडनी खराब होत नाही. रिचर्डच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांनी ट्रान्सप्लांट करणाऱ्या टीमचे आभार मानले. रिचर्डच्या मृत्यूनंतर पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिला की किडनी निरोगी ठेवण्यासाठी कोणते उपाय आहेत? संशोधनामध्ये असे दिसून आले की आहारामध्ये बदल केल्याने किडनी स्वच्छ आणि निरोगी राहण्यास मदत होते. आज आम्ही तुम्हाला येथे अशाच काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. सीड्स आणि नट्स. चिया सीड्स, बदाम आणि फ्लेक्स सीड्स या गोष्टी आहेत ज्यामध्ये फायबर आणि वनस्पती आधारित प्रथिने आहेत. याचा अर्थ जर आपण आपल्या आहारामध्ये अशा काजू आणि बियांचा समावेश केला तर आपली किडनी निरोगी राहते आणि किडनी निकामी होण्याचा धोका कमी होतो. जांभूळ. जांभळामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत. हे शरीरातील सूज कमी करण्यास आणि किडनीचे आरोग्य सुधारण्यास मदत करू शकतात. ते पोषक तत्वांनी देखील समृद्ध असतात आणि किडनीचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यास मदत करतात. आले. आल्यामध्ये लघवीचे उत्पादन वाढवण्याचा गुणधर्म असतो, जो किडनी स्वच्छ ठेवण्यास मदत करतो. आल्यामध्ये सूज कमी करण्याचा गुणधर्म देखील आहे, जो किडनीसाठी फायदेशीर आहे. आल्याचा स्वभाव उष्ण असतो, परिणामी याच्या वापराने किडनी निरोगी राहते. पालक. पालकामध्ये भरपूर फायबर, फोलेट आणि लोह असते, जे किडनीचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. पालक खाल्ल्याने तुमच्या शरीरात तुमच्या रक्ताच्या शुद्धीकरणाला चालना मिळते आणि किडनी स्टोन होण्याचा धोका कमी होतो. पालक व्यतिरिक्त मेथी आणि सिमला मिरची यांसारख्या हिरव्या भाज्या किडनी साफ करण्यास मदत करतात.
संत्री. संत्री व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर त्याचा रस नियमितपणे सेवन केला तर ते मूत्रपिंड आतून डिटॉक्स करण्यास मदत करू शकते. नैसर्गिक पोषक तत्वांनी समृद्ध संत्र्यामध्ये मूत्रपिंडातील टाकाऊ पदार्थ काढून टाकण्यासाठी आवश्यक असे गुणधर्म असतात. तर हा व्हिडिओ केवळ सामान्य माहितीसाठी असून यामध्ये कोणत्याही प्रकारच्या उपचारांचा दावा केलेला नाही. अधिक जास्त माहितीसाठी नेहमी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्याच्यानुसारच योग्य ते बदल अवश्य करा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार.